आज पहिला shravan somvar. मालवण कांदळगाव येथील प्रसिद्ध अशा शिवकालीन श्रीदेव रामेश्वर मंदिरात शिवपिंडीवर आज सकाळपासूनच विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली. असंख्य भाविक ह्यावेळी कांदळगावच्या ह्या मंदिरात येत होते. आजच्या दिवशी म्हणजे सोमवारी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पहिला shravan somvar. मालवण कांदळगाव येथील प्रसिद्ध अशा शिवकालीन श्रीदेव रामेश्वर मंदिरात शिवपिंडीवर दुग्धाभिषेक, बेलपत्र अभिषेक, एकादशमी, महाएकादशमी, लघुरुद्र, महारुद्र अशा विविध धार्मिक विधी असंख्य भाविक यावेळी कांदळगावच्या या मंदिरात करत असतात. ह्या मंदिरात आज श्रावण मासाची सुरुवात प्रथमतः गावघराच्या लघुरुद्राने झाली आणि त्यानंतर मग दुपारी बारा वाजता महाआरती होऊन तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले. आज शेकडो भाविकांनी ह्या मंदिरात श्रीदेव रामेश्वराचे दर्शन घेतले. प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी ह्या मंदिरात गावातील स्थानिक भजनांचा आणि बाहेरील गावातील भजन मंडळांना कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात येते. श्रावण मासातील शेवटच्या सोमवारी श्रीदेव रामेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट यांच्यामार्फत सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात येते. ह्या वर्षी श्रावण मासातील शेवटच्या सोमवारी कोकणात सुप्रसिद्ध असणारे समई नृत्य याचे विशेष आयोजन करण्यात आले आहे.
दरवर्षाप्रमाणे यावर्षी श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि श्रावण पहिल्याच श्रावण सोमवारी संपूर्ण गावाच्या लघुरुद्र इथे रामेश्वर मंदिरात संपन्न होतोय.
अ, नक्कीच अ, त्याचप्रमाणे अ, पुढील अ, जे काही सोमवार आहे, जे गुरुवार आहे, तर त्यावेळी अ, रामेश्वर मंदिरामध्ये कोणकोणते धार्मिक कार्यक्रम किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे?
अ, प्रत्येक सोमवारी अ, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भजनाचा कार्यक्रम केला जातो. त्याचप्रमाणे शेवटच्या सोमवारी सत्यनारायणाची पूजा असते आणि त्यावेळेस मग अ, सांस्कृतिक कार्यक्रम समय नृत्य यावर्षी ठेवण्यात आलेला आहे.
धन्यवाद.